देशातील आगामी जनगणना जातीनिहाय करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केलाय. त्यानंतर Kolhapur आतील भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा देत साखर पेढे वाटप केलं.
देशामध्ये जातीनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी विरोधी पक्षापासून विविध संघटनांकडून केली जात होती. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घोषित केलाय. यापूर्वी सन 2011मध्ये सार्वत्रिक जनगणना झाली होती. त्यानंतर 10 वर्षांनी म्हणजे 2021मध्ये जनगणना होणं अपेक्षित होतं, पण कोरोनामुळं ही जनगणना झालेली नाही. आता मात्र जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. त्याबद्दल Kolhapur आतील भाजपच्या कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. नागरिकांना साखर पेढे वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी संदीप कुंभार, राजू मोरे, आप्पा लाड, शैलेश पाटील, विजयसिंह खाडे पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.